समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
जीवनात प्रत्येक वळणावर आठवण तुमची राहील. भारतीताई, तुम्ही आमच्यात नसलात तरी तुमच्या स्मृतीचा सुगंध दरवळत राहील. कितीही दूर गेलात तरी तुमची आठवण आमच्या स्मरणात सदैव राहील. स्वर्गीय भारतीताई महेंद्र लाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सभासद, ग्राहक वर्ग, गुरुकृपा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.